बारा बुल्डोझर, चारशे पोलीस, पाचशे घरं पाडण्यासाठी अब्दुल्ला नगर वॉर्ड क्रमांक बेचाळीसमध्ये पोहोचले. S D M, S D P O तसेच अनेक पोलीस स्टेशनचे बी डी ओ, सी ओ यांच्यात यात समावेश होता. पण इतके जण मिळूनही काही करू शकले नाहीत. घटनास्थळी असं काही की घडलं, सर्वजण आपल्या आल्या पावली परतले. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारमधील ही घटना आहे. पूर्णिया जिल्ह्यातील पूर्व ब्लॉकमधील अब्दुल्ला नगर वॉर्ड क्रमांक बेचाळीसमध्ये जमीन रिकामी करण्यासाठी अधिकारी पोहोचले. पोलीस दल खात्याची ही जमीन, पण आपण गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून या जमिनीवर राहत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. अनेकांनी मोठी घरं बांधली आहेत, काहींनी जमिनीची रजिस्ट्री घेतली तर काहींनी फार्म तयार केले आहे. आणि अचानक उच्च न्यायालयाचा आदेश येतो आणि पोलीस घरं पाडण्यासाठी येतात. याला स्थानिकांनी विरोध केलाय. ते प्राणाची आहुती देतील पण जागा सोडणार नाहीत असं स्थानिकांनी सांगितलंय. इथल्या महापौरांचे पती जितेंद्र यादव म्हणाले की हा तीस ते चाळीस वर्ष जुना परिसर आहे. यामध्ये सुमारे पाचशे लोकांसाठी घरं बांधण्यात आली आहेत. अनेकांना पंतप्रधान आवास योजनेतील घरं मिळालीही आहेत. उच्च न्यायालयाची दिशाभूल करून काही लोकांनी हा निर्णय घेतलाय. या विरोधात येथील स्थानिक लोक उच्च न्यायालयातही गेलेत. मात्र अचानक प्रशासन जागा रिकामी करण्यासाठी इथं दाखल झाल्याने लोक निदर्शने करत आहेत. यावेळी अनेक महिला बेशुद्ध झाल्या, त्यांना तातडीनं रुग्णालयात पाठवण्यात आलं. शेकडो मुलं, वृद्ध, महिला हातात कागद घेऊन प्रशासनाकडे तक्रारी करत राहिले. पोलिसांनी ते मान्य न केल्याने हजारो लोकांनी निदर्शने केली.